छत्रपतींची राजधानी असलेल्या कोल्हापुरात मराठा भवन उभारण्याचा संकल्प पुढे नेण्याची जबाबदारी समाज घटकांनी घेतली आहे, असं प्रतिपादन ज्येष्ठ उद्योजक संग्राम पाटील यांनी केलं. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं वार्षिक दिनदर्शिकेच्या प्रकाशनावेळी ते बोलत होते. हे मराठा भवन उभारण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल, अशी ग्वाही यावेळी त्यांनी दिली. कोल्हापुरातील अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं सलग 27व्या वर्षी वार्षिक दिनदर्शिकेची निर्मिती करण्यात आली आहे. राजर्षी शाहू स्मारक भवनमध्ये या दिनदर्शिकेचं प्रकाशन ज्येष्ठ उद्योजक संग्राम पाटील आणि व्ही. के. पाटील यांच्या हस्ते तसंच मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी पहिली दिनदर्शिका शहीद जवानांच्या स्मृतीला अर्पण करून त्या दिनदर्शिका माजी सैनिक विजय पाटील, संदीप कांबळे, बी. टी. पाटील यांच्याकडे सुपूर्त करण्यात आल्या. यावेळी सर्व जवानांना आदरांजली वाहण्यात आली. छत्रपतींची राजधानी असणाऱ्या कोल्हापुरात मराठा भवन उभारण्याचा संकल्प पुढे नेण्याची जबाबदारी समाज घटकांनी घेतली असून मराठा भवनांची उणीव निश्चित भरून निघेल, त्यासाठी सर्वतोपरी सहकार्य केले जाईल, अशी ग्वाही यावेळी बोलताना ज्येष्ठ उद्योजक संग्राम पाटील यांनी दिली. या नवीन वर्षात मराठा भवन उभारण्याचा संकल्प कोणत्याही परिस्थितीत पूर्णत्वाला नेला जाईल, असं यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी सांगितलं. यावेळी चंद्रकांत चव्हाण, डॉक्टर संदीप पाटील, शैलजा भोसले यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी संयोगिता देसाई, संजीवनी नलवडे, CM Gaikwad, Shankarrao Shelke, Vidya Salunkhe, Babita Jadhav, Sardar Patil, Manoj Jadhav, Avadhoot Patil, Kishore Dawang, DS Patil, Prakash Patil यांच्यासह अखिल भारतीय मराठा महासंघाचे पदाधिकारी तसंच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.